अनिता काळे मुंबईत महाराष्ट्र स्वाभिमान गौरव पुरस्काराने सन्मानित. सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात सुरू असलेल्या कार्याबद्दल शिक्षिका तथा महाराष्ट्र समन्वय परिषदेच्या राज्य कार्याध्यक्षा अनिता काळे यांना मुंबईत महाराष्ट्र स्वाभिमान गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जय महाराष्ट्र पत्रकार वृत्तपत्र लेखक व कवी महासंघाच्या वतीने आझाद मैदान येथील पत्रकार भवनमध्ये 350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त झालेल्या कार्यक्रमात राजमाता जिजाऊ यांचे 16वे वंशज श्रीमंत संभाजीराजे जाधव यांच्या हस्ते काळे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यासाठी उद्योजिका संगीताताई गुरव, मॉडेल स्मिता भोसले धुमाळ, मुंबई महापालिकेचे माजी महापौर महादेव देवळे, सुभाष गायकवाड, तेजस्विनी गलांडे, स्वागताध्यक्ष देवानंद कांबळे, महासंघाचे अध्यक्ष प्रकाश जाधव, सचिव सूरज भोईर आदी उपस्थित होते. अनिता काळे या सामाजिक क्षेत्रात मागील 25 वर्षापासून सातत्याने सक्रिय योगदान देत आहेत. त्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका असून सर्वसामान्य घटकातील मुलामुलींना विद्यादानाचं पवित्र कार्य करून शालेय मुलींना स्वयंसंरक्षणाचे धडे देण्यासाठी जुदो व लाठीकाठीचे प्रशिक्षण मोहीम चालवित आहेत. महिला सक्षमीकरणाचे कार्य करून त्यांनी उत्तम प्रकारे महिलांचे संघटन केले आहे. व्याख्यानातून राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि विचार घराघरात पोहोचवून सक्षम पिढी घडवण्याचे त्यांचे कार्य सुरू आहे. या कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र स्वाभिमान गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना प्रथमतः अभिवादन. ज्या स्वराज्याचं देखणं स्वप्न प्रत्यक्षात उतरविलं, संपूर्ण हिंदुस्थानाचं आराध्य दैवत व आपला स्वाभिमान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या खांद्यांवर लिलया पेललं व आपल्या रक्ताचा थेंब ना थेंब या मातीसाठी ज्यांनी समर्पित केलं व स्वराज्य राखेपर्यंत मरावं कसं हे दाखवून दिलं व त्याच्यातून अनंत असे मावळे पुन्हा एकवटले आणि त्यांनी औरंगजेबाला इथेच या मातीमध्ये गाडलं. त्या शंभू छत्रपतींना विनम्र अभिवादन. ज्या क्रांतीची ज्योत तुमच्या आमच्या मनामध्ये ज्यांनी पेटवली व स्वाभिमान दिला की तुम्ही लेखणी हातामध्ये जर घ्याल तर तुम्ही तुमच्या आयुष्याचं सोनं कराल आणि ती क्रांती, तो आपल्या जीवनातील अंधार ज्यांनी नाहीसा केला ते महात्मा फुले व क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. प्रत्येक मनुष्याच्या मनगटामध्ये ताकद आहे आणि तो लोकाभिमुख राजा होऊ शकतो हे ठणकावून सांगणाऱ्या, इंदोरचं संस्थान चालविणाऱ्या आपल्या अहिल्यादेवी होळकर, त्याचबरोबर माणसाला माणूस म्हणून का जगायचंय आणि माणूस म्हणून जगताना आपले हक्क व अधिकार हे आपल्याला बजावता आले पाहिजे हे सांगण्यासाठी ज्या ज्ञानाचा अथांग सागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे जी त्यागमूर्ती उभी राहिली ती रमाई आंबेडकर. त्याचबरोबर 17व्या शतकामध्ये तलवारीच्या बळावर जे मराठ्यांचं राज्य ताराराणी यांनी जे पेलून धरलं आणि ह्याच स्वाभिमानी सर्व महापुरुष व महानायकांना प्रथम अभिवादन. ज्यांच्या कुशीमध्ये मी देखील जन्माला आले ते माझे आई व वडील, ज्यांचं सामाजिक व शैक्षणिक कार्य, क्रीडा क्षेत्रातील कार्य खूप अनन्यगण्य असं आहे. त्याचबरोबर ज्यांनी घडवलं ते सद्गुरू गुरुजन सर्वांनाच विनम्र अभिवादन. आजच्या या आपल्या विचारपीठावरील संभाजी राजे, ज्या जिजाऊ मासाहेबांना ज्यांनी जन्म दिला, लखोजीराव जाधव जे त्यांचे पिता व म्हाळसाराणी यांच्या पोटी ही कन्या जन्माला आली आणि 1598 मध्ये ज्या मातेनं एक सुंदर असं स्वप्न पाहिलं की प्रत्येक जण स्वाभिमानानं जगावा आणि आसमानी आणि सुलतानी ज्या बादशाही होत्या त्यांच्याशी झुंज देताना इथं प्रत्येक मनुष्याच्या मनात देखील हा प्रश्न उपस्थित राहिला नाही की स्वातंत्र्य कसं असावं आणि आपण कसं जगतोय आणि कशासाठी जगतोय. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब उभ्या राहतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा आपल्याला देतात. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते दिसली अंगणातील तुळस आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जन्माला नसते घातले तर नसते दिसले मंदिरावरील कळस. या पद्धतीनं ज्यावेळेस आपल्याला देवाला स्मरण करायला आणि अभिवादन करायला देखील आपण स्वाभिमानानं जाऊ शकत नव्हतो, अशा काळामध्ये जिजाऊ, राष्ट्रमाता जिजाऊ ह्या केवळ विचार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज हे मात्र कृती आहे. ही आज आपण विसरता कामा नये. आणि अन्वीचं खूप खूप अभिनंदन करेल मी, जिनं या छोट्याशा वयामध्ये एवढे गड किल्ले आज आज पादाक्रांत केलेले आहेत. आणि तुम्हा आम्हा सर्वांचं आज कर्तव्य आहे की एवढी महाराष्ट्राची असंख्य संपत्ती आहे राजे, की याकडे सर्वच राजकीय पुढाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. केवळ आपली स्वतःची पोळी न भाजता आज महाराष्ट्राचं एवढं मोठं गड किल्ले म्हणजे वैभव आहे. नुसतं पाहिलं तरी कधी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न आला तर निवांत रायगडावर जा आणि राजांच्या चरणी नतमस्तक व्हा. असं अनंत अशी प्रेरणा आपल्याला त्यांच्या त्या स्पर्शातून मिळते की राजांनी प्रत्येक कण ना कण आपल्या स्वराज्यासाठी कसा वेचला असेल आणि कसं स्वराज्याचं हे देखणं स्वप्न तुमच्या आमच्या हातामध्ये समर्पित.
केलं तर याचा आपल्याला एक क्षणभरही आपल्याला आपल्या हातून विस्मरण होता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करून घेण्याची ताकद आता आपल्याला निर्माण करणं गरजेचं आहे. आणि ज्या राजांनी संपूर्ण जगामध्ये आज राज्य केलं, 17व्या शतकामध्ये जर त्यांना the great king म्हणून संबोधण्यात आलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये मागे राहता कामा नये. मी एक छोटीशी कविता रायगडाची म्हणत आहे. रायगडावर काय पहावे प्रश्न तुम्हा का पडे, इतिहासाची साक्ष देत हे उभे कपारी कडे. मर्दुमकीची शर्त इथेही जरी पटका का उडे, इथे भवानी तृप्त सांडुनी अरी रक्ताचे सडे. टकमकचे हे टोक पाहते उभ्या दौलतीकडे, गद्दारांचे मुडदे पडले त्यांच्या पायापुढे. माय माऊली इथे हिरकणी उतरून गेली कडे, हिरकणीचा बुरुज पाहता रसिका कोडे तुझका पडे. शिवरायांच्या पाया स्पर्शून पावन इथले खडे, कोहिनुराचे मोल कुणाला इथे तयांच्या पुढे. दरी दरीतून बोल उमटती इथे सदा रांगडे, मराठमोळा हात असा मग सहज डफावर पडे, मराठमोळा हात असा मग सहज डफावर पडे. रायगडावर काय पहावे प्रश्न तुम्हा का पडे. तर ह्या रायगडावर जेव्हा आपण जाऊ तर त्यातली शिवरायांच्या पायाने पदस्पर्शाने ती भूमी पावन झालेली आणि ती खडे एका कोहिनुरीच्या हिऱ्याच्याही पेक्षा खूप मौल्यवान आहे. आणि तिथली कधी माती भाळी लावली तर मला वाटत नाही कोणी आपल्या जीवनामध्ये मागे सरकेल. राजांचं केवळ नाव जरी घेतलं तर आमच्या रोम रोम पुलकित होतो आणि आम्हाला कार्य करण्याची प्रेरणा मिळते. ते छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक मी अनिताताई लक्ष्मणराव काळे पाटील.